शाहूवाडी तालुक्यातील आंबा घाटात आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास मोठ्या प्रमाणात दरड कोसळली. त्यामुळं Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली. कोसळलेली दरड बाजूला हटवण्याचं काम सार्वजनिक बांधकाम खात्यानं सुरू केलं, पण दुपारी 3 वाजेपर्यंत रस्ता बंद राहिल्यानं महामार्गाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांब लचक रांगा लागल्या होत्या. संध्याकाळी 4 वाजता एकेरी मार्ग सुरू झाला, पण पावसाचा जोर वाढल्यानं आंबा घाटातून प्रवास करताना वाहन चालकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. गेल्या 2 दिवसांपासून घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढलाय, त्यामुळं मुरुम दरड ढासळत आहेत. सध्या रत्नागिरी नागपूर महामार्गाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. रस्ता रुंदीकरणासाठी अनेक ठिकाणी डोंगराचं खोदकाम झालंय. अशा परिस्थितीत आंबा घाटात दरड कोसळण्याचे प्रकार वाढले आहेत. 2 दिवसांपूर्वी आंबा घाटात दरड कोसळून 2 ते 3 तास वाहतूक विस्कळीत झाली होती. तर आज सकाळी 9च्या दरम्यान आंबा घाटात दरड कोसळून रस्ता पूर्ण बंद झाला. त्यामुळं Kolhapur आणि रत्नागिरी अशा दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली. प्रशासनानं कोसळलेली दगड माती हटवून एकेरी मार्ग सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू केले, पण दुपारी 3 वाजेपर्यंत वाहतूक ठप्प राहिल्यानं Kolhapur रत्नागिरी महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.